नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पा पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की इंग्रजीमध्ये पाच स्वर आहेत. कुठले कुठले स्वर आहेत इंग्लिशमध्ये? I O आणि यू हे पाच स्वर आहेत. त्यामध्ये आपण पहिला आवाज शिकलेला आहोत. पहिला स्वर कुठला आहे? ए. आणि एचा आवाज काय होतो? हा, याचं वाचन आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आज आपण दुसरा स्वर पाहणार आहोत, तो आहे ई आणि त्याचा आवाज आहे ए. तर आता ए ईचा आवाज ए असणाऱ्या शब्दांचं वाचन कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, कोणतेही स्वर आहे, म्हणजे जे स्वर आहे तो जर व्यंजनाला लागला की त्याचा आवाज आणि त्याचं वाचन कसं करायचं ते आपण इथे पाहणार आहोत. आता दुसरा स्वर आहे ई आणि ईचा आवाज काय होतो? म्हणा, ईचा आवाज ए. हा, तर आता ईचा आवाज जर मिक्स झाल्यानंतर त्याचं वाचन कसं करायचं पहा. आता के हा शब्द आहे आणि केचा मराठी आवाज काय होतो? क होतो. आणि क या आवाजामध्ये जर ई मिसळला गेला तर के ई त्याचा आवाज होतो के. बघा, के के ई आणि त्याच्याजवळ ई आला तर त्या दोन्ही मिळून काय झाला? के झाला. आता हे अक्षर काय सांगा? जे. आणि जेचा मराठी आवाज ज. आणि त्या मराठी आवाजामध्ये जर ई मिसळला तर काय होतो पहा, जे ई, त्याचा आवाज काय होतो? जे होतो. आता हा काय, हे बघा यफ, आणि यफचा आवाज मराठी आवाज क, त्याच्यामध्ये ई मिसळला गेला तर एफ ई चा आवाज काय होतो? हे होतो. नंतर आर, आरचा आवाज र, आणि आर मध्ये ई मिसळला गेला तर बघा आर ई चा आवाज काय झाला? रे झाला. आता तसेच आणखी शब्द आहेत ज्याचा आपण सराव करू, म्हणजे आपल्याला पुढचे शब्द वाचणं सोपं होऊन जाते. आता हे अक्षर सांगा काय आहे? डी. आणि त्याच्याजवळ ई आला, डी, डी चा आवाज झाला ड आणि ई चा आवाज झाला ए. मग डी ई चा आवाज काय झाला? ए झाला. हे अक्षर वाचा एल आणि हे ई, तर एल चा आवाज ई चा आवाज मग एल ई दोन्ही मिळून काय झाला? ले. आता हा हे शब्द वाचा एन ई, एनचा आवाज आणि ई चा आवाज मग एन ई काय झाला? ने. हे वाचा पी आणि ई, तर पी चा आवाज आणि ई चा आवाज मग पी काय झाला? पे झाला. वाचा E S E. S चा आवाज स आणि ई चा आवाज ए. एस ई काय झाला? से. हे वाचा. टी. टी चा आवाज, ई चा आवाज, टी काय झाला? ए झाला. आता हा शब्द वाचा. डब्ल्यू व्ही ई. तर व्ही चा आवाज व आणि ई चा आवाज ए. मग व्ही ई काय झाला? वे झाला. आणखी व कशाचा आवाज होतो रे?
डब्ल्यू.
डब्ल्यू चा आवाज पण व होतो है ना. मग डब्ल्यू ई जर आला तर काय होईल? तो पण वे होईल. आणि व्ही ई पण काय झाला? वे झाला. नंतर आता हे वाचा.
वाय.
वायचा आवाज आणि ई चा आवाज, मग वाय ई काय झाला? ए झाला है ना. आता याचं आपण ए स्वर मिसळल्यानंतर त्याचं वाचन कसं होते, तर त्या काही शब्दांचं इथं वाचन करून पाहणार आहोत की आपल्याला ते वाचता येतं का. आता आपण याचा आवाज कसा होतो हे शिकलो आपण है ना. आणि कुठल्या स्वराचा आवाज शिकत आहे आपण आज?
ई.
ईचा आवाज ए. आता ई हा स्वर आहे, तर ह्या ई स्वर जर व्यंजनाला लागला, म्हणजे इंग्रजीमध्ये सगळे ए टू झेड मध्ये सगळे किती आहेत अक्षर?
सव्वीस.
सव्वीस. त्याच्यामधले स्वर किती आहेत? पाच.
पाच.
आणि बाकीचे जे उरलेले आहेत ते सगळे काय आहेत?
व्यंजन.
व्यंजन आहे. मग त्या व्यंजनाला जर स्वर जोडून आला, आता बघा बी हे व्यंजन आहे आणि त्याला लागून काय आला?
ई.
ई हा काय आहे? स्वर आहे. मग व्यंजनाला लागून जर स्वर आला तर त्याचं वाचन आपण याच्यामध्ये याच्यामध्ये शिकत आहोत है ना. मग आता पहा, बी हे व्यंजन आहे आणि त्याला लागून स्वर आला, मग बी, बीचा आवाज ब आणि ईचा आवाज ए.
ब.
मग आता बी आणि ए हे दोन जर घेतले तर त्याचा आवाज काय होतो?
बे.
बे होतो. काय होतो?
बे.
बे. आणि जीचा आवाज ग.
ग.
म्हणजे आपण त्याचं वाचन करताना जर कुठं अडथळलो, आपल्याला यायला नाही लागलं की लगेच आपण काय करायचं, त्याचं मराठीत हे तयार करून घ्यायचं आणि मग तो शब्द वाचायचा, म्हणजे आपल्याला ते वाचायला सोपं जाईल. आता बी चा आवाज झाला बे आणि जीचा आवाज झाला ग.
ग.
मग काय झालं दोन्ही मिळून?
बे ग.
बे ग. आता इथे बी होता, इथे पण काय आहे?
बी.
बीच आहे. मग याचा बी, बी चा आवाज काय झाला होता?
बे.
बे. मग या बी चा आवाज पण काय होईल सांगा, काय होईल?
बे. बे.
बे. आणि डी चा आवाज वाचा मग दोन्ही मिळून बे.
ड. बे ड.
Very good. आता एच, एच चा आवाज ह आणि त्याच्याजवळ ई हा स्वर आला, तर मग एच ई काय झाला सांगा?
हे.
हे. आणि यांचा आवाज मग सगळं पूर्ण शब्द वाचा.
ना. हे
हे.
हे झाला हे आणि हा झाला न. हे न है ना. हा झाला आता बे ड. आता सांगा डी चा आवाज आणि ई चा आवाज ए. सांगा दोन्ही मिळून काय झाला? डे. आणि एनचा आवाज न. पूर्ण वाचन करा. डे न. आता जे चा आवाज ज आणि ई चा आवाज ई चा आवाज सांगा ए. मग दोन्ही मिळून काय झाला? जे. आणि टी चा आवाज पूर्ण शब्द वाचा. जे ट. हा. एनचा आवाज, ईचा आवाज, ईचा आवाज ए. मग काय झाला? ने. आणि टीचा आवाज ट. ने ट. संगवी सांग जीचा आवाज ग आणि ईचा आवाज
ए
ए. मग काय झाला? जी काय झाला?
गे.
गे. Very good. आणि टीचा आवाज ट. वाच मग पूर्ण शब्द.
गेट.
गेट. सांगा यमचा आवाज म आणि ईचा आवाज मग काय झाला? यमी मे. आणि यांचा आवाज पूर्ण वाचन करा. मेन. पीचा आवाज आणि ईचा आवाज पी काय झाला मग? आणि टीचा आवाज ट. पूर्ण वाचा. पे ट. आता मला या ओळीचं वाचन तुम्ही करून दाखवायचं आहे. कोण वाचेल? हा, ये हुसेन. बरोबर त्या अक्षरामधला आवाज ओळखायचा आणि वाचायचा.
Wait
हा,
wait
शाबाश.
वेड वेब वेस वे
हा हा बरोबर. हा, वे ब. वायचा आवाज बघ. वायचा आवाज
वे ए एस लेट रेड
नाही नाही. हा हा पुन्हा वायचा आवाज.
N एन वेड वेड.
हा, व्हेरी गुड. हा, ऋत्विक ये आता. हे ऋत्विक वाचू दे.
लेड मॅट सेट हेक्स पेन टेन पेट जेट वेड वेब.
हा, शाबाश. हा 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 वे ब. पा, आता तुम्हाला इंग्रजी वाचायला सोपं चाललं की नाही? आपण पहिले आवाज पण पाठ केले आणि त्यामध्ये जर व्यंजनाला स्वर लागून आला तर ते कसा जोड त्याचं वाचन कसं करायचं हे शिकलो. तर आता हळूहळू आपल्या मनातली इंग्रजी विषयीची भीती कमी होऊन राहिली आणि वाचन करणं आपल्याला सोपं जात आहे. अशाच प्रकारे आपण याचा सराव जर आणखी रोज रोज वाचनाचा सराव केला शब्द वाचनाचा तर आपल्याला तीन अक्षरी शब्द पटापट वाचता येतात. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा.